52व्या राज्यस्तरीय नाट्य स्पर्धेत पंकज वानखेडे यांचा सन्मान करण्यात आला. सोलापूर येथे आयोजित भंडारा विभागाच्या जबरी नाट्यप्रयोग प्राथमिक फेरीत नेपथ्य आणि रंगमंच व्यवस्थेकरिता द्वितीय क्रमांक देण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ 52व्या आंतरविभागीय नाट्यस्पर्धा सन 2024-25 सोलापूर येथे आयोजित भंडारा विभागाच्या जबरी नाट्यप्रयोग प्राथमिक फेरीत नेपथ्य आणि रंगमंच व्यवस्थेकरिता द्वितीय क्रमांक मिळविल्याबद्दल 1 मे 2025 रोज गुरुवारला सकाळी 7 वाजता दरम्यान विभागीय कार्यालय येथे ध्वजारोहण प्रसंगी महाराष्ट्र दिन, मराठी राजभाषा दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाचे औचित्य साधून अमरावती नागपूर प्रदेश नियंत्रक समिती क्रमांक 3 उपमहाव्यवस्थापक श्रीकांत गभने, भंडारा विभागाचे विभाग नियंत्रक तनुजा अहिरकर, भंडारा विभागाचे उपयंत्र अभियंता संदीप खवडे यांच्या हस्ते विभागीय कार्यशाळा कर्मचारी पंकज दिलीपराव वानखेडे यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, पुष्पगुच्छने सन्मानित करून गौरव करण्यात आला. याप्रसंगी विभागीय कामगार अधिकारी पराग शंभरकर, विभागीय वाहतूक अधिकारी शीतल शिरसाट, विभागीय वाहतूक अधीक्षक प्रवीण गोल्हर, विभागीय आस्थापना पर्यवेक्षक गायत्री फुंडे, विभागीय यांत्रिकी अधिकारी राकेश तलमले, विभागीय अभियंता कटरे, सुरक्षा आणि दक्षता अधिकारी मोहन कानफाळे, सहाय्यक सुरक्षा निरीक्षक इंगोले, सहाय्यक सुरक्षा निरीक्षक अजिंक्य रहांगडाले, सहाय्यक यंत्र अभियंता ईश्वर धुर्वे, विभागीय कार्यशाळा अधीक्षक महेश राखडे, विभागीय भांडार अधिकारी लिंकेश नागपुरे, भांडार पर्यवेक्षक गौरव क्षीरसागर, सुरक्षा विभागाचे संपूर्ण सुरक्षा रक्षक कर्मचारी, आगार कार्यालय, भांडार शाखा, विभागीय कार्यालयातील कार्यशाळेतील संपूर्ण कर्मचारी बंधू भगिनी उपस्थित होते.